की डोळ्यासमोर येतो अथांग निळाशार समुद्र गर्द झाडी कचारातील शेती आणि अनेक गुढ कथा परंपरा पावसाळ्यात तर कोकणाचे निसर्ग सौंदर्य मनाचा ठाव घेत असतात असेच एक डोंगराच्या कुशीत वसलेले निसर्गाने मुक्त हस्ताने उधळलेले जांभारून गाव या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे गेली चारशे वर्षांपासून येथील ग्रामस्थ ती निऋतूंमध्ये झऱ्यातून वाहत येणाऱ्या काचे प्रमाणे स्वच्छ पाटाचे पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरतात या गावात आजही चोवीस तास डोंगराचं पाणी पाटाने झऱ्यातून वाहतं एकूण एकवीस लेवलने एकवीस पाट जांभारून या गावात बांधण्यात आले आधुनिकतेच्या जगात निसर्गरम्य वनराई नष्ट करून सिमेंटचे जंगल तयार होत असताना दुसरीकडे आजही कोकणातील गावांमध्ये चारशे वर्षापूर्वीची परंपरा जतन केली जाते सध्या काय रोजच्या रोज साफसफाईला जावं लागतं की पावसाळ्यामध्ये जरा कमी प्रमाणात साफ होतो पण जेव्हा पाव उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यानंतर रोजच्या रोज साफ केला जातो प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्याला वेळ मिळेल तसा तो साफ करतो आणि तो, तो ते टिकवतो ह्याच्या पुढे पाणी टिकवण्यासाठी थोडं पाईप टाकणं म्हणा किंवा सिमेंट कॉन्क्रीटचं म्हणा हे कुठेतरी ते डागजुगी करणं गरजेचं असतं आणि ते व्हायला पाहिजे तर हे पाठ टिकतील ह्याच्या पुढे आणि हे बघण्यासाठी सुद्धा पर आमच्या गावामध्ये पर्यटक लोक भरपूर प्रमाणात येत असतात की हे काय पाटाचं प्रमाण किंवा कसं केलं केलं किंवा जुन्या लोकांनी कसं करून ठेवलंय ते हे बघण्यासाठी लोक पर्यटक आमच्या गावामध्ये येत असतात चारशे वर्षापूर्वीची परंपरा है है, आहे हे बरोबर आहे आणि आज सगळ्यात ती चालू राहिलेली आहे आणि ह्याच्या सुद्धा ती चालू ठेवण्याची आमचा मानस आहे आणि साधारण पंधरा ते वीस लोक दोन पाट जे आहेत त्या ह्या दोन पाटाचा वापर करतात बागायतीसाठी शेतीसाठी पावसाळी पण आणि उन्हाळी पण दोन्ही याच्यासाठी वापर करतात पाणी आणि हे झऱ्याचं पाणी आहे आता अर्धा पाऊन किलोमीटर लांब आहे तिथून ते इथपर्यंत येतं